अपमानाचा बदला घेण्याचे सात प्रभावी मार्ग. जीवनात अनेक प्रसंगी आपणास अपमानास्पद परिस्थितीला सामोरे जावे लागते. कोणीतरी आपल्याला कमी लेखते, अपमान करते किंवा आपल्या स्वाभिमानावर घाला घालते. अशावेळी राग आणि सूड भावनेने उद्रेक होणे स्वाभाविक आहे. मात्र सूड उगवण्याच्या पारंपरिक पद्धतीऐवजी काही सुज्ञ आणि प्रभावी मार्ग स्वीकारल्यास आपण अधिक प्रभा अधिक आत्मविश्वासाने आणि यशस्वीपणे पुढे जाऊ शकतो. येथे असेच सात मार्ग सांगितले आहेत. एक. यशस्वी होऊन बदला घ्या. सर्वोत्तम बदला म्हणजे सर्वोत्तम बदला म्हणजे स्वतःला सिद्ध करणे. तुमचा अपमान करणाऱ्याला प्रत्युत्तर देण्यासाठी तुम्ही तुमच्या क्षमतांचा विकास करा, तुमच्या कौशल्यावर मेहनत घ्या आणि तुमच्या आणि तुमचे ध्येय गाठा. जेव्हा तुम्ही मोठ्या उंचीवर पोचाल तेव्हा त्यांनाच समजेल की त्यांच्या अपमानाने तुमचं काहीच त्यांच्या अपमानाने तुमचं काहीच नुकसान झालं नाही, उलट तुम्ही अधिक यशस्वी झाला आहात. दोन. शांतता राखा आणि संयम बाळगा. अपमान झाल्यावर लगेच प्रत्युत्तर देणे सहज सोपे आहे, परंतु संयम बाळगणे हा संयम बाळगणे आणि योग्य वेळेची वाट पाहणे हा अधिक शहाणपणाचा मार्ग असतो. शांत राहून दुसरी शांत राहून तुम्ही दुसऱ्याला दाखवून देऊ शकता की त्यांच्या शब्दांचा किंवा कृतींचा तुमच्यावर काहीच परिणाम होत नाही. हेच त्यांना अस्वस्थ करेल. तीन. स्वतःला सुधारा आणि विकासावर लक्ष द्या. कोणीतरी तुम्हाला कमी लेखत असेल तर त्यावर नाराज होण्याऐवजी तुमच्या सुधारण्याकडे लक्ष द्या. नवीन कौशल्य शिका, तुमच्या कमतरता दूर करा आणि स्वतःला अधिक सक्षम बनवा. अशा प्रकारे तुम्ही स्वतःला अधिक सामर्थ्यवान बनवाल आणि अशा नकारात्मक गोष्टींचा तुमच्यावर काहीच परिणाम होणार नाही. चार. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. अपमानाची आठवण करून स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा त्याच्याकडे एका शिकवणीसारखं बघा. प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी शिकवतो, त्यामुळे त्या अनुभवातून काय शिकता येईल हे पहा आणि पुढे कसं सुधारता येईल यावर लक्ष केंद्रित करा. पाच. योग्य संधीची वाट पहा. कधीकधी प्रत्यक्ष बदला घेण्याची संधी आपोआपच मिळते. कोणीतरी तुम्हाला अपमानित केलं असेल तर काळजी करू नका. वेळ प्रत्येकालाच योग्य उत्तर देते. योग्य वेळ, योग्य कृती करून तुम्ही त्या व्यक्तीला योग्य धडा शिकवू शकता. सहा.
आपल्या आपल्या सामाजिक प्रतिमेवर प्रतिमेवर लक्ष केंद्रित करा. समाजात तुमची प्रतिमा उं उंचवणे हा बदला घेण्याचा उत्कृष्ट मार्ग आहे. सतत सकारात्मक राहून, चांगले कामगिरी करून आणि चांगली माणसं जोडून तुम्ही समाजात आदर्श निर्माण करू शकता. त्यामुळे तुमच्यावर टीका करणारे आणि अपमान करणारे लोक आपोआपच दूर होतील. सात. माफ करा आणि पुढे चला. बदला घेण्याचा सर्व सर्वात श्रेष्ठ मार्ग म्हणजे त्या व्यक्तीला मनापासून माफ करणे. जेव्हा तुम्ही कोणाला तरी द्वेष न देता शांतपणे पुढे जाता, तेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत बनता. क्षमा करा करणारा व्यक्ती नेहमीच मोठा असतो आणि त्याला आयुष्यात अधिक आनंद मिळतो. अपमानाचा बदला घेण्याचे अनेक मार्ग आहेत, पण सर्वोत्तम मार्ग म्हणजे स्वतःला सुधारणे, संयम बाळगणे आणि यशस्वी होणे. आयुष्यात आयुष्यात प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी शिकवतो. त्यामुळे अपमानाचा वापर प्रेरणास्रोत म्हणून करा आणि अधिक मजबूत, आत्मनिर्भर आणि आनंदी व्हा. हे सात मार्ग केवळ बदला घेण्यासाठी नाही नाही तर तुमचे व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व अधिक मजबूत आणि सकारात्मक बनवण्यासाठी आहेत. तुम्हाला हा दृष्टिकोन कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.